नमस्कार. सर्व प्रभाग क्रमांक 12 मधील मतदार बंधू भगिनींना मी विनम्र विनंती करण्यासाठी आज आलेलो आहे. गेले काही अवघे 3 ते 4, 4 ते 4, 5 तास आता उरलेले आहेत प्रचारासाठी. आज शेवटचा दिवस आहे. तर आम्ही सर्व ताकदीचे चारही उमेदवार ताकदीने आम्ही प्रचाराच्या ह्याच्यात उतरलेलो आहोत. जास्तीत कमी वेळात जास्तीत जास्त मतदारांपर्यंत कसं पोहोचता येईल याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तसं आमचं भरपूर आम्ही होम टू होम प्रचार केलेला आहे आणि मतदारांना आम्ही विनंती करत आहोत की आम्हाला आपण चारही उमेदवारांना आपलं बहुमोल मत द्यावे. प्रभाग क्रमांक 12 अ मधून मी स्वतः प्रतीक प्रदीप करपे हे माझा अनुक्रमांक आहे 1. माझं 1 नंबरचं बटन, कमळाचं समोरील बटन दाबायचं आहे आणि मला विजयी करायचा आहे. तसेच ब मध्ये सौ जयश्री कमलाकर अहिरराव यांचा अनुक्रमांक देखील 1 आहे, त्यांना देखील बटन दाबून विजयी करायचा आहे. तसंच क मध्ये आहे शीतल राहुल पाटील वाघ यांचा देखील अनुक्रमांक 1 आहे, त्यांना देखील आपण प्रचंड मताने विजयी करा. व ड मध्ये आहे छोटू भाऊ म्हणजे विक्रम भगीरथ थोरात यांचा अनुक्रमांक 3 आहे, ज्यांना आपण आपलं बहुमोल मत द्यायचं आहे आणि आम्हाला चारींना अशा पद्धतीने निवडून द्यायचं आहे. आम्ही आपल्या 5 वर्ष आम्ही आपल्या सेवेत कायम असंच राहू अशी मी आपल्याला गवाही देतो. जय श्रीराम.